यावर्षी पहिल्यांदा समुद्रावरती मासे पकडायला आलोय हात जाळ्याने, मजा येणार आहे. आधी समुद्रात काय दिसतं बघूया. पाणी पूर्ण खाली गेलं असत मित्रांनो, लो टाईड आहे, तर समुद्रात लो टाईडलाच मासे पकडता येतात. हो बघा कसलो पीस हा, मस्त मोठो, हो बघा मजबूत पीस आहे.
धर इथं खालबून टाकून मोठा होता आम्ही.
टाक इकडे गंप्याक एक जिताडो दाखवलो साधारण. गंप्या सोडू नको हा, काय पकडला, शाबास, बाहेर चल. इकडे बघताय गंप्याने दोन गुंजी पकडलीत मोठी आणि आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आता काळोख पडला, आठ वाजले असतील आणि आपण यावर्षी पहिल्यांदा समुद्रावरती मासे पकडायला आलोय हात जाळ्याने, मजा येणार आहे. प्लेस कसं झालं आहे माहीत नाही, पावसाने तर वाळू इकडे तिकडे होत असते, डबरे पडतात, कधी कधी मोठ्या मोठ्या कोंडी होतात, कधी कधी पाणीच नाही येत वरून, असा पण विषय होतो. तर यावर्षी पहिल्यांदाच आलोय, मजा येणार आहे जाम. साधारण काय भेटत माहीत नाही, मिक्स पकडूचा, कुर्ले भेटले तर कुर्ले, मासं भेटले तर मासं. हो गंपे आहे फिशरमॅन आमचो आज, आणि भावेश आहे, तर गंप्या मासं पकडीत. खरा तर व्हिडिओ शूट करूच होत नव्हतो, नंतर मनात आला बोलले करून ठेवूया चला, काहीतरी आजच मासं भेटायचं मरणाचं नाही तर. आधी समुद्रात काय दिसतं बघूया. पाणी पूर्ण खाली गेलं असत मित्रांनो, लो टाईड आहे, तर समुद्रात लो टाईडलाच मासे पकडता येतात. तर बाकीचो मासो काय दिसो ना दिसो, गिटार फिश मित्रांनो मरणाची दिसतात.
या बघ केवढा मेला बाबा बारका या
हा बघा, हा बघा गिटार फिश दिसता काय माहित नाही तुमका, हा बघा इथं मित्रांनो ना मासो दिसलो नाही, पण गिटार फिश खूप आहेत. त्याच्यातून एक पाकट दिसला ना, तो उचलूनच आणला, झुल्यात टाकला. आणि पाकटचा काटा खूप विषारी असतो शेपटीचा, त्याच्यामुळे भंकस करायची नाही. तर एकदम सावकाश डोळे पकडून घेऊन आलोय. हा बघा मस्त साईज आहे, भारी साईज आहे, मस्तपैकी पाकट मासा. पहिली शेंगटी पकडला ना गंप्यानं मस्तपैकी, चांगलो पीस आहे.
आपण उचल चल पोर.
दगडात तोडू.
ही बघा शेंगटी गरवून पकडतो असली शेंगटी भेटली एक. टाक काय दिसला की पाणी थंड आहे
म्हणजे होते बॅटरी काढली फक्त तुम्ही बघ थांबली थांबली.
आणि पाय मित्रांनो याच्यात जास्त रपारपत थांबलात की पाय जाता सगळं आता.
होती खेचरी काहीतरी दोन होती, या वरती गेला अगोदर सुद्धा.
हा बाबा या खा या खा या गंप्या लवकर ये. गंप्या भाऊ गेलात, आपण वर गेला.
चिंगट्या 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 गमत्या चिंगट्या येते
परत एक शेंगटी भेटली, पिशवीत टाकून द्या अशीच आता, नंतर जाताना मोडू.
टाक होय, ठीक आहे, येत नाही वरती या.
हम्म अजून एक गंप्याक शेंगटी भेटली हा, पिशवीत टाकूया नंतर बघूया त्याचं काटं बिटं, कारण मोठी पिशवी आहे आज. गुंजा होता वर गेला, इकडे बघूया काय हा काय दिसता काय काय नाही. भेटला एक गुंजा भेटला छोटासा, दाखव गंप्या कसा आहे.
ही बघ चिंगटी ते पण
ठेव पिशवीत टाक. डबल आहे होय, गुंजी आहेत मित्रांनो दोन. ती माका वाटलो मोठो मासो वेगळोच कसलो तरी चपटो बिपटो. दोन्ही पकडलं, टाकून दे पिशवीत. शेंगटी मित्रांनो कधी पळाली ती का शोधूया आधी. इथं पळाली आहे ती. इकडे एक शेंगटी आहे, पळता बघ. शेंगटीला झुल्याने पकडायचा नाही, हातात काटा लागू शकतो. फक्त गुंडाळायची आणि टाकायची. गुंडाळ अशी डायरेक्ट झुल्याच्या झुल्यासारखी, फेकपाकासारखी. अरे आपण नाही तर काटो बिटो लागत, पकडलंस ना मस्त एकदम.
तिथे मान भेटली नाही.
मग इकडे ना कानाचं पिल्लू आहे छोटं, घे हा.
मारला ना
का बघ गेला
बाना.
अरे मेरा का बोंडा पण होता, शेंगटी पण मेला कसली होती.
गुंजा पण गेला मित्रांनो मोठा.
काय गुंडा इथं होता. ह्या बघ, हाय हाय इथं दाखव.
तुका हया काळबोंडा की तुका एवढ्या बेण्याची कानाई गेली कशी?
अरे उडी मारला ना आता दिसली ना व.
इथं का बोंडा पण गेला, शेंगटी पण गेली, सगळाच गेला.
काळबोंडा भेटता का बघूया. गुंजा मोठा होता मेल्या.
नाही, ह्या गुंजा भेटला, गुंजा होता या.
हया हा छोटा गुंजा मोठ.
ह्या काय ह्या गुंजा होता.
अरे यार मोठ
इकडे एक शेंगटी आहे, बघूया. शेंगटी सावकाश पकड गंप्या, काटोल गेली तरी चालत पण काटो लावून घेऊ नको, मस्त आहे.
त्या दुसरा पण आणू का तुला.
एक छोटा जिताडा होता, तो गेला उडी मारून फाटकन.
भारी भारी गुंडी गुंडी पण भारी भारी होती.
हा बाबा इथं कोणतरी आहे, इथं इथं खायता बता बघ काळबोंडा ते का घे पुढे जात आहे बघ. हा का हा बाबा का घे, हा बघ बेण्या कसा.
अर्धा चांगला
इकडे मासे आहेत मित्रांनो, साधारण साधारण दिसत आहेत.
पाठी पाठी पळता. थांब दाखव भाई. हा बघ पुढा.
भावेश दाखवीत तुका आता.
ऐका बघ,
थांब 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 थांबत थांबत ते थांबत थांबत आला
हा बाबा इथं आता उडाला खैता दिसला नाही. हा तिथं
बघतोय.
उडाला तर दिसलाच नाही माका. मासं दिसतात मित्रांनो, दाखवूक भेटत नाही.
तो बघ तांबूसा काय बोंडा काय बोंडा.
ह्याच्यात कोणतरी गेला मगाशी ना, खैता इथं
चांगला मेल्या, ह्या मेला सोडशील.
कोण आहे?
अरे इथं मेल्या चांगले शेंगटे पण का बोंडा पण
काळबोंडा दाखव गंप्या. हे हा बघा काळबोंडा, मस्त साईज आहे.
चल तिथं चल पुढे
इकडे मासे आहेत पण पाणी थोडंसं गडूळ आहे ना, दिसत नाही एकदम हायली,
दाखव. खय
इथं नाही वरती थांब गेले का नाही इथं थांब.
पण मासे आहेत हा ह्याच्यात.
इथं पण खापी बिपीत कोण आहे कोण येत काय काय बोंडाचा इथं होते बघ, इथं इथं इथं
इथे इथे दाखव. इथं कोणा
इकडे शेंगटे भेटले दोन. गंप्या काय काय भेटला? रापून पकड आरामात तू.
एक पकडली एक.
घाबरतच कशा
भावेश तू पकडतस मग
शेंगटे धरीत नाही ना रे मी, बुळबुळता आणि म्हणून
हा मग बस पुढचा बोलू नको.
मग गप बस. तो बिचारो रापून रापून पकडता ना, आपण पकडता तरी. दोन्ही भेटले,
मग दाखवलं असतंय.
नाही एक भेटली मोठी.
एक भेटली मित्रांनो, एक गेली. जाऊ दे चला, एक तरी भेटली बघा. मस्त पीस आहे शेंगटेची बघा. टाकून दे पिशवीत का.
काटो लागून किती लागणार का त्या
बाबा रोशनाक विचारून बघ, तुझे लागलो नाही म्हणून.
नजरेक पण नाही.
हो मित्रांनो भावेश एक एक दाखवता आणि पुढं होता, एका पकड तेका पकड.
तो तो चांगलो पीस आहे, तो घालवलंच ना तर चलतच जा.
चावी देऊन फायदा नाही.
भावेश मस्ती करू नकोस, काय भेटत तर उचल. हे कडेक कोणार आहे बघ, ह्याच्यात तांबोसा बघ, हा तांबोसा आहे बघ. एक नंबर पीस आहे, एक नंबर पीस आहे, एक नंबर पीस आहे.
अरे मोठा दाखवते हे बारकाव किती घालून मोठा हा बघ केवढा हा बघ.
हा बा मस्त पीस आहे पण गंप्या, मस्त पीस आहे.
काय पाटा चल इथे धर, मारून टाक.
हो बघ, एका घे गंप्या लवकर. हो बघ मस्त पीस मित्रांनो दिसलो इथं काळबोंड्याचो.
थेट घाण आया,
हे तो बघ तांबोसा दाखवले तर जागेवर जा, घाबरत नको, दाखवायचाच नाही.
आरामात पकड. हे शेंगटीचो काटो लागलो वाटता काहीतरी.
दाखव मस्त पिसा ना. हा एक नंबर पिसा हो बघा, फ्राय करणार खूप चांगलोच. शाबास.
खरं तांबवसा
हा काय घे घे तांबोसा घे.
आरामात धर गंप्यात आणि ह्या चावत बिवत तरी बघ.
हा बाबा हा बघ केवढा काळबोंडा आहे, मस्तच आहे. हाय त्या घे आधी, तांबोसा राहू देत.
आहे मोठे तुमका कान्हे दाखव.
काळबोंडा बघ केवढा दाखवलो.
हा बघ असला गुंजा बिंजा कसलो पाण्यात रे.
होय ना, थांब फेकपाक मारते जरा थांब.
हा बघ कसला काय गुंजा फेकपा बघ फेकत इथं
आणि अडकल्यावर काढू जा खाली, रापू यावं.
नाही काटा
ए तू इकडे भावेश, काळबोंडा धर.
काय करूचा हा गुंडा म्हणजे कसलं
दोन गुंजी
दोन गुंजी. हा बघ असलो पिसा
फेकवाक फेकतय नाही ते.
ताबा एक पुढं खागुंडा काळपट्टा
दाखव गंप्या, गंप्या दाखव, पीस दाखव गंप्या,
बारका बघितलंय
नाही
पीस दाखव गंप्या. हो बघा मस्त पीस आहे. एका बारका म्हणता ह्या का की तांबोसा घेतात,
नाही हा नाही गंप्या म्हणता तो.
ची मेल्याची हरली जास्त.
ह्या का तांबोसा घे.
गंप्या मारून टाका
हे का हे का घरी पाठवूया बघूया आणि भावेशाक.
गेला तर माका म्हणू नको.
या का उगाच आणलेलं रोशन काढून होतो.
पिशवी तुमका सांभाळूक लागत. मी काय आता जाईन रे, बॅग पण आहे मेरे पास, गाडी भी है.
तांबोसा दाखव गंप्या केवढा आता. आता गंप्या म्हणत बिळात गेला नाही ना, नशीब.
नाही पकडले होते पण काटो लागलो वर.
हा गंप्या लय बारीक मेल्या, छोटा
उभं लांबडो मासं होतं दोन गुंजी
काट मेला हे काय कमी दात
छोटा होता मित्रांनो, टाकून देऊ होता.
हैता काय धरत
तर मारले आईची काय
बघ हा बघ आळबंड बघ केवढा पसारलेला आता बघ.
हा बघितला ना गंप्या मी
बघत नाही
हा आता गंप्या मस्तच आहे, कमी पाण्यात जाऊन राहिलाय मित्रांनो मोठा काळबोंडा. पाच पाच काळबोंडी आली बस.
बघ किती मासं
हा बघा मस्त पीस भेटलाय
इथं दाखव ते
अंडा मारूया.
परत एकदा बघ. हा की असंच कडे कसलो तो मासू बघ ना या.
त्या बिया बियातले असा टाकून मार तुला येती खाईना नाही.
पाणी ना मित्रांनो गडू आहे थोडंसं, दिसत नाही एकदम क्लिअर, पण मासे आहेत आत मस्तपैकी.
ह्या कोंडीत लय होत.
इथं इथं दाखवतो
नाही गंप्या इथं काय बघितलं आता इकडनं बघून द्यावा थांब.
हा उच पाण्यात, हा मी उच पाण्यात बघते काय आहे काय. गंप्या तुका सांगताय उच पाण्यात काय आहे. ताबो ताबो गुंजा केवढा आहे.
मरणाचं मासं आपण तिथं काय जाऊ
हे का आता बॅग
माणूस चेंज झालो मित्रांनो. हे बॅग घे. भावेश म्हणता मी पकडतोय आता,
बॅग आता वली होय वली होय.
ती काय नाही पाठतो कपू सुको आपलो.
हो दे काय नाही त्याच्यात एवढा सोना.
हा पहिलं पहिलं जायत पण कारण का माका धरता येत नाही.
आता बघूया शेंगटी फक्त दाखवू नको भावेश, काय बाकी सगळा दाखवा.
दाखव होता इथं काहीतरी होता आणि उता इथं
गंप्या ह्याच्यात दाखव फक्त आणि पुढं हो, पकडू दे की नाही पकडू दे नंतर बघूया.
काय करणार आहे बघ आता.
त्या दाखव इथे वर इलो बघ.
गेलो की काय? हा हो बघ तू घे नाही एवढा हैता पाण्यात घाबरतोस तू.
पाणी बघ किती या खया
हैता ता बघ पॉइंटवर पाटी हैता काय. हम्म बरोबर पडला. हो पाण्यात घाबरला.
पाणी बघ किती या गंप्या बुडवून नाही पकडत होतो एवढं.
गंप्याक कसं सांगत होतोस रे? काय बोलणार मस्त आहे गंप्यान दाखवलं ना परत. हाय का उचल आधी. बुडलो रे बुडलो, शाबास. आता बरा वाटला भावेश माका जरा. घेऊन तरी ये बुडलंस तू, आणलंस ना दाखव.
ह्याला फुकट खाली भिजूक लावला नाही ना एवढीसाठी.
एवढ्यासाठी आयला.
हा काय
हा काय ही साईज लहान आहे मित्रांनो, ही बघा म्हणता एवढ्यासाठी.
पाणी हा गरम तसा काय वाटत नाही, जाताना थंडी लागत मारणार
गंप्या काय दाखवलं असतं दाखव आधी.
ह्या काय इथं
दाखव
गंप्यान कधी दाखवलं ना बघ इथं काय बोंडा इथं दा दाखव.
इथं आलं थांब इथं गेला तिकडे थांब तिकडे गेला
का बघतोय आता भिजलंय लगेच दाखव भिजल्यावर. टाइमपास किती राहू नको इथं आणि तिथं. चिंतीत दाखवची काहीतरी मारते तो काटो घुसून दाखव गप्पे लगेच.
इकडं पाणी उचा मित्रांनो दिसत नाही.
गेला तुका दाखवते थांब. हो बघ, ह्यो शेरवो बघ, शेरवो नव ह्यो गुंजा.
हा बाबा केवढा गुंजा गंप्या लॉक केलं. हा बघ भावेश पळाला आईच्या गावात. हा बाबा भावेश हाय हाय. हा बघ गुंजा मस्त मोठा आहे. हा बाबा भावेश गुंजा दाखवलो. हा आता भेटला, आता भेटला, भेटला ना भावेश की गेला? भेटला ना, शाबास.
भेटला आधारा काटो लागता.
दाखव केवढा झा साधारण रे मस्त पीस भेटलो गुंजाचं. हो बघा कसलो चकचकी, शाबास. टाकून दे.
धर गुंजा गुंजा. आता नाही थंडी लागत. टी शर्ट काढलंय ना, आता नाही लागत मात्र.
आता तुका मासे दाखवायचं
हे आहे का पिशवी ढाक माकोडा दुसरी की कमत्या.
इथं कोणतरी इकडे गुंजा दाखवलो बारीक मोठो मासो कसलो तो गेलो तो जाऊ देत. एक साधारण गुंजा उचल,
जिंदगीत मोठा असं कसलो बघितलेलो पण नाही तो दिसलेलो.
मस्त गुंजा दाखव. हा बघा चकचकीत गुंजा, टेन्शन नाही. हा भल नाही, खाल नाही,
टाक वाळूवर टाक, वाळूवर टाक,
घे घे घे
खाल नाही भाई, खाल नाही. दोन गुंजी आहेत.
तशी वाळूवर टाक.
होय
इथं दाखव, इथं काय बोंडा वाटता.
ह्या बघ
हा मस्त पिसा घे, काय बंड घे आधी.
वाळूवर टाक इकडं.
मित्रांनो आवाज लय असत व्हिडिओ, तुम्ही म्हणशाल मासू बघतात की काय भंकस करतात.
सगळा पाणी पिऊ लाग.
थांब भावेश हेटेक टाक आधी, गुंजा दाखवतो तुका. आता गुंजा थांबलेला मस्तच पिसा आहे, एक नंबर.
धरे
तो तो बाबू मासे मित्रांनो दिसले ना पटापट घाई करूक लागतं जरा, कारण तर मासे जातात, त्याच्यामुळे असं बोलूक लागता.
हा बघ.
हम्म
गेला
अरे काटो लागलो इथं वरती हातात.
हाय ना, भेटला भेटला दाखव. मस्त आहे मस्त आहे, शाबास. टाकून दे टाकून दे पिशवीत टाकून दे, शाबास.
काटोचो मेला बेकार लागलो.
हम्म
कसलो पिसा बघ गुंजा मित्रांनो, कसला बघा मोठा. मग भेटल तर ठीक आहे. अरे रे थांब, हा बा पायाखाला क्रॉस झाला, हा पायाखाला क्रॉस झालाय.
तू पाय उगीच लावलंस.
खय केला? हा बा बाबा तिकडनं घे, तिकडनं घे,
तू पाय हा माहिती का
इथे इथे इथे
एका सोडूच नको भावेश. हो बघ, हो बघ कसलो पिसा तो बघ, हो बघ, हो बघ वर येता, हो बघ, हो बघ इथंच आटो हा आलो बघ, आलो बघ, आलो बघ, आलो बघ, आलो बघ.
आलो काय
की गेलो गेलो खय गेलो पण खय गेलो?
तू गेलो. एवढी ढुशी मारला ना मोठ्यान.
मोठा पीस होता ना रे,
हायता झुला ठेवता एवढा काय बोंडा.
शेरवो होतो ना. हो बघ हाय हाय, हो बघ हो बघ, हो बघ, ह्याचो दिवस गेलो. हो बघ, हो बघ, हो बघ, हो बघ, मोठो पिसा मित्रांनो, मजबूत पिसा. आता सोडूच नको भावेश. भेटलो, शाबास, मजबूत पिसा.
मेला कसलो बा.
कसलो पीस हा बघा,
इथं मेला काळबुंडा पण मोठा.
ह्या काय आवरत रे, ह्या काय आवरत झुल्यात.
हो बघा कसलो पीस हा, दाखव दाखव. हो बघा कसलो पीस भेटलो, खतरनाक पीस भेटलो.
मग त्या त्या त्याच्या त्या पागरा ह्या काढ जुला
हो बघा कसलो पीस हा, मस्त मोठो. हो बघा मजबूत पीस हा, टाक.
धर. इथं काळबुंडा पण मोठा होता आम्ही.
असो तू तो पण टाक गुंजा नव्हता.
हा इकडे हा
गंप्या काय तो दाखवता पिसाळलो गंप्या माझ्यावर. या काय आधी माझा पकड.
ह्या बघ, या पुढं आला,
थांब थांब आधी ह्या मारूक तरी दे. मेला तर धरू वरती काढू काढूक दे.
ह्या बघ पुढं आला.
पिशवीत टाकू टाकले काय ना दुसरा.
त्या बघा इथं काहीतरी होता मित्रांनो, गेला वाटतं. हाय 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 हाय, लपून राहिला तर दाखवते नंतर भविष्यात. हा बघा इथे आहे मासा.
आता आता बरं तू भेटत
झाला काय? इकडे ये.
पुढं पण आकी चुक्या
तू बारका पण दाखव, मोठाच कसं दाखवतो.
अति बारका नको. काळबंडा पकडला ना मस्तपैकी, बरंच मासा. हा बाबा एका पण घेऊन टाक, नको बारीक आहे ना.
नको लयच भारी
इथे इथे हे का इथं बघ चांगलो पीस. हो बघ, हो पीस दडता बघ साधारण. हो इथं पण आहे एक खाली चांग.
तसलोच असत नाही तो पण.
हा बाबा कोणता बघ, हा बघ कोणता भावेश मागाचा पीस. हा बघ मागाचो पीस थांबता बघ. गेलो भावेश, पीस होतो मेल्या, काळा काळा मोठा भेटलो.
हम्म हम्म
हा हो का, हो बघ केवढं पीस.
सर आपण टाकायचं खिशात बिशात दिसत नसला ते.
इथे ये बाजू पका घे, उचल दिपवले.
इथं एक गुंजा साधारण मोठाच आहे, साधारण म्हणजे चांगलाच आहे. बघूया आता उचलता का, उचलला दाखव भावेश, चांगलो पीस होतो ना.
उचल ना
होय हे बघा, मस्त पीस आपण एकदम.
साधारण चांगलं, पण ती साईज नाही रे, तो दणकाट साईज नाही.
आणि केवढी साईज हवी पॉईंटवर मित्रांनो. अजून एक ह्या बघ तिथं काताक नाही सगळी काळबोंडीच.
फोटो येईल
सगळी पकड.
हा बाबा बाबा पुढं आला. हा बघ मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
मोठा होता साधारण.
हा काय, हा बघ, हा पुढं कोण जात आहे?
थांब जरा झुला टाकला. खय गेला
हा बघ बाहेर आला.
तुका काय दिसला?
हा काय बाहेर आला.
अरे मला ठेमकं पडतात माझच.
मित्रांनो मासे भरपूर आहेत, फक्त जरा कसं माहिती पकडूक जरा घाई होता होय ना भावेश. लय वेळा भावेश आपल्याकडे सुकती लय आहे बघ इथं एक बाहेर आला. काय बोल होय
ह्या मोठा नाही घातला.
ह्या ह्या एक
ह्या मोठा, ह्या की ह्याच होता मोठा.
तात मोठा मस्त.
एका पण पकड.
हो बघा पीस मित्रांनो कसलो भेटलो गुंजाचो शेरवो, अजून मोठो एक
हेना मेला मानत तोडला ना की काय
एक नंबर पीस जायता पडून शाबास ठेव.
नाही मोडलंय मान तिची तर काही जायचे.
जिताडो गंप्या मागात तो भावेश, या तुटत भावेश, या
हा बघ काय बोंडी जातो.
त्या तुटत तर दुसरा काय का धरणार.
असा असा वड हातात तरी धर असा जरा गंप्या.
हा बघ काय होता.
शेरवो मजबूत काने दाखवतो तुका तोपर्यंत इथं थांबले असत काहीतरी.
जर मला तिकडनं जायचं बघ त्या.
इकडं गंप्याक एक जिताडो दाखवलो साधारण. गंप्या सोडू नको हा, काय पकडला शाबास, बाहेर चल. साधारण मित्रांनो शेरव्या एवढं नाही आहे जरा हाय.
ह्या काहीतरी वेगळाच भेटला आणि
दुसरा पण काहीतरी पकडला ना गुंजा काहीतरी. जिताडो दाखव बारको तर बार जिताडो मित्रांनो पहिल्यांदा झुल्यान पकडलेलो, बारीक हा पिल्लू हा, पण शेवटी तो जिताडो झालो.
हा ते नाही,
मगाशी गेलेलो सुटून एक शेंगटी मारला त्याच्या नादात. सोड खाली टाक आता,
तो आता नाही पळत हा.
देव्यात नको इथे टाक, दगडावर ठेव, दगडावर ठेव.
अरे लय फाडफाड फाडफाड करतात.
तो बघा ती बघा कानाई. हो बघा, हो मगाशी पळालेलो, मगाशी गंप्याक भेटलो नाही, आता भेटलो फायनली. इकडे बघताय गंप्याने दोन गुंजी पकडलेत मोठी, आणि ह्याच्या अगोदर पण तीन चार गुंजी भेटलेत मोठी, दोन चांगले मोठे शेरवे भेटलेत साधारण.
वरती वरती होती. अरे इकडे
भावेशने पकडला ना त्या साईजचे दोन भेटले, दाखवायला भेटले नाही, गंप्याने पकडलेत मस्तपैकी. बघूया गंप्या दाखव जरा, मगा तू शेरवा दाखव ना एक. हा बघा कसला चकचकीत मावराचा दिसू लागलाय. शेरवा दाखवतो तो दोन आहेत वरचं काढून, दोन तीन ना तराट भेटलेत पीस आहे बघा कसले. आता खालती हे बघा, हे दोन मस्तच भेटलेत. खालचे नको काढू, आताच पकडले दाखव.
इथं बघ, इथे
हम्म.
होय होय.
हे बघा हे मस्तच पीस भेटले तीन चार, हे बघा कसले खतरनाक.
आणि
पहिल्या पहिल्यांदा ना असं वाटत होतं प्लॅनिंग फ्लॉप आहे हा, व्हिडिओ बनवला म्हणून बघायला भेटले मासे. शूट जास्त केलंच नाही, आडतीड केलं आहे कसं पण, ते बघायला लागेल घरी शॉर्ट कसे आलेत ते.
वाळू टाकला
पण मजा आली मासे पकडताना, आज जामच आहे.
मग लांब पाणी शिपडू याचं
तर
नको जाते बिते घेतलंस ना.
किती झाले गंप्या?
आधी इथं बघूया त्याचा.
नाही बघितलंय.
नाया. तर फिशिंग आता थांबवली आहे. गंप्या तरी म्हणता इथं बघूया ये, भावेशान बघितला ना तो दगडा. पहिलंच पाकड भेटलं होतं, त्याने सुरुवात केलेली आणि बहुतेक भाग फिरलो ना तर मासेच नव्हते. वरती एक नंबर मासे होते मस्त, काळबोंडी वगैरे चांगल्या चांगल्या साईजची भेटलीत. ती घरी जाऊन बघायला लागतील किती मासे भेटलेत, पण मासे एक नंबर भेटलेत असं वाटतंय.
सहा सात किलो, सहा सात किलो सात.
चला घरी जाऊन बघू, मासे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो घरी आलोय आणि मासे दाखवतो तुम्हाला किती भेटले. त्या पिशवीतल्या आधी उतूया. ह्या पाकट बघ, एका वाळू मरणाची. हे बघा ह्याच्यात एवढे होते, बीचवरती पकडलेत ना त्याच्यामुळे वाळू खूप आहे माशांना. ह्याच्यामध्ये थोडेसे मोठे आहेत, गुंजी बिंजी होती ना ती ह्याच्यामध्ये होती.
काय बोल राखला ना रे, मोठी जास्त भरून त्याला एअर सुट्टी तेव्हा सुट्टी पाव.
हम्म. काने टाकली बघ जो उलटी, जित्ताडो बघा केवढं होतो. हम्म.
काळबुंड्याने जागा अडवला नाही.
मग तीच काय बोला, दोन्ही साठी काटोला.
हे बघ कसले एक नंबर पीस आहेत गुंजाचे, मोठे मोठे.
मग चेतलेलो भाव्याना.
हम्म होय, तो भावेशने पकडलेला, हे गंप्याने पकडलेला. ओ
हे सगळं मीच पकडलेलं मोठं मोठे.
हम्म, खतरनाक मित्रांनो, खतरनाक मासे.
घेतली तर तो ना
काळबोंडी बरीच आहे, ही साईज भारी आहे. हे बघा, आहे ते गुंजीकडे बाहेर गंप्या किती पकडले बघूया गुंजी.
चांगले साईजचे.
जितडो ठेव. तव्याक. तर इकडे बघताय एवढे मासे भेटले. ही सगळी गुंजी आहेत, ह्या शेंगट्या आहेत ह्याच्यात, हे पाकट आहे आणि काळबोंडी पण भरपूर भेटली. ती बघा किती आहेत, ढीगच मारलाय गंप्याने. एक नंबर साईज आहे मस्तपैकी. आणि तो जिताडा. तर एवढे मासे भेटले बघा बरेच.